नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नामकरणाच्या मागणीसाठी चौदा सप्टेंबर रोजी एक भव्य कार रॅली आयोजित करण्यात आली. या रॅलीने ठाणे, मुंबई, पालघर आणि रायगड जिल्ह्यातील भूमिपुत्रांसह सामान्य नागरिकांचे लक्ष वेधले. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी भिवंडी येथील माणकोली येथून खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या पुढाकाराने या ऐतिहासिक कार रॅलीला सुरुवात झाली. ही रॅली ठाणे आणि नवी मुंबई मार्गे जासईपर्यंत काढण्यात आली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचे नाव देण्याची मागणी या रॅलीच्या माध्यमातून पुन्हा एकदा जोर धरत आहे. या रॅलीत केवळ स्थानिक भूमिपुत्रच नाही, तर नवी मुंबईत स्थायिक झालेले सर्वसामान्य नागरिकही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही रॅली भूमिपुत्रांच्या एकतेचे आणि सामान्य नागरिकांच्या भावनांचे प्रतीक बनली. भूमिपुत्र यांच्यासोबत सामान्य नागरिक यांची भावना या ठिकाणी एकात्मतेची दिसून आली. यातील काही प्रतिक्रिया ऐरोली स्थानिक भूमिपुत्र निलेश पाटील यांनी मांडली. तसेच भालचंद्र खैरनार यांनी प्रतिनिधिक स्वरूपात प्रतिक्रिया दिली की ह्या लढ्यात नवी मुंबईतील स्थानिक रहिवाशी भूमिपुत्रांसोबत असून त्यांची देखील इच्छा आहे की नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले पाहिजे. सामान्य नवी मुंबईकर यांच्या आंदोलनातील सहभागामुळे या मागणीला अधिकृतता आणि व्यापक पाठिंबा मिळत आहे. यावेळी ई एच एस शिक्षा फाउंडेशनचे संचालक भालचंद्र खैरनार व समाजसेवक निलेश पाटील यांनी सिमेन्स कंपनी ऐरोली येथे खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचे शाल, पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन स्वागत केले. तसेच निवेदन देऊन या लढ्यात स्थानिक नवी मुंबईकर देखील आहेत अशी भावना प्रतिनिधिक स्वरूपात मांडली आणि सहभाग दर्शवत समर्थन दिले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
आज आपण पाहत आहात, स्वर्गीय राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेब यांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळाला लागावं आणि त्यांच्या नावाच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय विमानतळाची आणखी उंची वाढावी, ही आमची सर्व पक्षीय सर्व नेत्यांची आणि स्थानिक भूमिपुत्रांची मागणी आहे. आणि म्हणून त्या सन्मानार्थ आज रॅली इथं आयोजित केलेली आहे, जेणेकरून केंद्र सरकारचं लक्ष यावं.
हे जे वर्ष आहे हे दिबा पाटील साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि या निमित्ताने अध्यक्ष धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट आणि खासदार सन्माननीय श्री बाळ्यामामा म्हात्रे यांनी एक भव्य रॅलीचं जे नियोजन केलेलं आहे, या नियोजनाला एक पाठिंबा म्हणा किंवा समर्थन म्हणून मी या ठिकाणी संपूर्ण नवी मुंबईकर, पण जे भूमिपुत्र नाही आहेत, जे या ठिकाणी वीस पंचवीस वर्षापूर्वी आलेत आणि त्यांनी या ठिकाणी दिबा पाटील साहेबांनी जे साडेबारा टक्क्याचं अखंड भूखंडाचं जे आरक्षण आणलं, त्याच्यामुळे या ठिकाणी ज्या बिल्डिंग उभ्या राहिल्या त्याचं जी किंमत होती ती फार माफक दरामध्ये होती. नाही तर काय झालं असतं की गगनचुंबी इमारती आल्या असत्या, हे आरक्षण नसतं मिळालं तर गगनचुंबी त्याचे रेट्स राहिले असते. आणि या जे भूमिपुत्र आहेत यांच्या सर्वांबरोबर सामान्य नवी मुंबईकर पण आहे की जो भूमिपुत्र नाहीये, हेच या ठिकाणी थोड्या म्हणजे मांडण्याचा प्रयत्न केला. मामांना त्या संदर्भात निवेदन दिलेलं आहे. या पूर्वसंध्येला म्हणजे काल एक तसा व्हिडिओ मी दिला होता, मामांनी ते निवेदन घेतलं आणि निश्चित त्यांना सुद्धा बरं वाटलं की ह्या हे हा जो लढा आहे हा फक्त भूमिपुत्रांचा नाहीये, हा संपूर्ण नवी मुंबईकरांची इच्छा आहे की स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव हे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला मिळालं पाहिजे. राज्य शासनाने ऑलरेडी प्रस्ताव पुढे पाठवलेला आहे, केंद्र शासनाकडे प्रलंबित आहे आणि निश्चित केंद्र शासन सुद्धा त्याला दुजोरा देईल एवढीच एक या ठिकाणी भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रकल्पग्रस्तांच्या भावनांशी निगडीत असणारा हा आमचा ज्वलंत मुद्दा आहे की विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव लागलं पाहिजे आणि त्यासाठी संपूर्ण आमचा हा प्रकल्पग्रस्त स्थानिक आगरी कोळी समाज एकवटलेला आहे आणि तसेच इतर समाजांच्या सुद्धा या भावना आहेत की लवकरात लवकर विमानतळाला मान नाव द्यावं आणि त्यासाठी सन्माननीय खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा यांच्या प्रयत्नात आज ही जी कार रॅली निघालेली आहे त्याला खूप मोठा प्रचंड उत्कृष्ट असा प्रतिसाद दिलेला आहे आणि आमचं सर्व जनतेचं एकच मागणं आहे की लवकरात लवकर ते दिबा पाटलांचं नाव विमानतळाला लागलं पाहिजे, हीच सर्व सर्व इच्छा आहे.